विद्यार्थी मित्रांनो, नवा दिवस नवी कथा. आजच्या कथेचं नाव आहे पूर्ण ब्रह्म. असंच एक सद्ग्रस्त एका उच्चभ्रू लग्नामध्ये गेले. त्या लग्नामध्ये गेल्यानंतर त्या लग्नामध्ये खूप मोठा तामझाम होता, खूप मोठा भव्य दिव्य असा मंडप, मोठं राजेशाही लग्न होत. आणि त्या लग्नामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणचा तामझाम बघितल्यानंतर ते गेलेले ग्रस्त पण अवाक झाले. लग्न वगैरे लागलं. लग्न लागल्यानंतर सगळी वराडी मंडळी आलेली आपतेष्ट जेवणासाठी त्या जेवणगृहाकडे गेले. त्या ठिकाणी भले पंचवीस तीस चाळीस असे स्टॉल होते जेवणाचे. ताटामध्ये मावणार नाही एवढे पदार्थ त्या ठिकाणी केलेले होते. वेगवेगळ्या पदार्थ प्रकारचे पदार्थ त्या ठिकाणी केलेले होते. त्या ग्रस्तांनी त्या ठिकाणी आपलं ताट, सोबत त्यांच्या मिसेस पण होत्या, दोघांनी आपापली ताटं घेतली. त्यामध्ये ते भरपूर सारे पदार्थ त्या ठिकाणी वाढवून घेतले. मोह आवरेना ना, वेगवेगळे पदार्थ, भरपूर पदार्थ घेतले. त्या डायनिंग टेबलवरती बसले, येथेच जेवण केलं. पण त्या ताटामधले पदार्थ काही संपेता संपेना, पदार्थच तेवढे होते ना. आणि मग शेवटी नरड्यापर्यंत आलं. नरड्यापर्यंत आल्यानंतर दोघाही नवरा बायकोनी आहे तशी ताटं उचलली, ताटं उचलली आणि ते तिकडं डस्टबिनकडे घेऊन चालले. त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी दोन तीन कर्मचारी उभा होते. त्या कर्मचाऱ्यांनी त्या ग्रस्तांना विचारलं, साहेब आपलं जेवण झालंय ना? ते म्हणे हो. मग हे उरलेलं तुमच्या ताटामध्ये जे आहे हे भरपूर शिल्लक आहे हो. आम्ही काय करतो, याला तुम्हाला आमच्या चार पाच डब्यामध्ये आम्ही तुम्हाला ते पॅक करून दिलं तर चालेल का? अहो दुसऱ्या वेळेस घरी खाता येईल, किंवा कोणा एखाद्या गरजूला देता येईल, किंवा घरी दुसरं कोणीतरी खाईल. अहो हे मोफत आहे किंवा पाहुण्यांचं आहे म्हणून असं टाकून देणं बरोबर वाटत नाही हो. अहो तुम्ही जर असंच हॉटेलमध्ये गेले असते, हॉटेलमध्ये गेल्यानंतर आपण नाही का हो आपल्या भाज्या उरल्या, आपल्या दुसरे काही पदार्थ उरले, तर आपण हॉटेलवाल्याला काय सांगतो, ए की आमचं राहिलेलं जेवण आम्हाला काय कर, पॅक करून दे, म्हणतो की नाही? का त्या ठिकाणी आपण पैसे मोजलेले असतात ना. अरे इथे पण कोणीतरी यासाठी काय केलेले असतात, पैसे मोजलेले असतात. आणि मग हे सगळं ऐकल्यानंतर त्या सद्ग्रस्ताचे डोळे उघडले ना. डोळे उघडल्यानंतर त्यांनी सुद्धा होकारार्थी मान हलवली. आणि मग त्या कर्मचाऱ्याने सांगितलं, साहेब आणि आम्ही तुम्हाला असं पॅक करून देतोय की बाकीच्यांना दुसऱ्या कोणाला कळणार पण नाही की आम्ही तुम्हाला पॅक करून दिले म्हणून. आणि हवं तर याच्यामध्ये आणखीन थोडीशी भर घाला, आणखीन त्याच्यामध्ये काही पदार्थ घ्या, तो डब्बा तो टिफिन आम्ही तुम्हाला पॅक करून देतोय. आणि मग त्यांनी काय केलं, त्या कर्मचाऱ्यांनी दोन तीन चार डब्यामध्ये ते भरलं, व्यवस्थित पिशवी, छानशी पिशवी वगैरे त्यांच्या हातामध्ये दिली, ते ताटातलं सगळं अन्न त्यामध्ये टाकलं आणि तो डब्बा, ती बॅग त्यांच्या हातामध्ये दिली. त्या ग्रस्तांना पण खूप समाधान वाटलं. आणि ते ग्रस्त तो डब्बा घेऊन काय झाले, मोठ्या आनंदानं सगळ्यांना नमस्कार वगैरे करून काय झाले, घरी आले. घरी आल्यानंतर त्यांना सुद्धा वाटलं खरोखरच त्यांनी जो राबवला उपक्रम होता अन्न वायाला जाऊ नये म्हणून, तो खरोखरच खूप काय होता, छान होता. आणि इथून पुढे आपण कधी ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवायचं नाही, राहिलंच तर ते आपण दुसऱ्या वेळी त्याचा काय केला पाहिजे, वापर केला पाहिजे. काय बोध घ्यायचा नाही म्हणून या कथेतून, आपण कधीही जेवताना जेवढी भूक आहे ना त्यापेक्षा कमीच ताटामध्ये घ्यायचं. अरे लागल्यानंतर आणखीन आहे ना, आधाशासारखं नुसतं वाडा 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 घ्या घ्या, भूक संपत आलेली असते आणि पात्र भरलेलं असतं. मग भूक नसताना हावरटासारखं ताटामध्ये घेणं म्हणजे दुसऱ्याच्या तोंडचं अन्न आपण वाया घातल्यासारखं आहे ना, बरोबर आहे की नाही? हा माजुडेपणा झाला. अरे अन्न वाचून या ठिकाणी देशामध्ये कितीतरी भूक बळी होत आहे. काही लोकांना दोन वेळेचं अन्न नीटसं मिळत नाही. अरे हा अन्न पिकवणारा माझा जो शेतकरी आहे, हा शेतकरी अन्न वाचून आत्महत्या करतोय. याचं भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. आपल्याकडे सुंदर श्लोक आहे, वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे. ठीक आहे, श्रीहरीचं पण नाव घ्या, पण त्याचबरोबर आता हा श्लोक सुद्धा बदलण्याची वेळ आली आहे. आता हा श्लोक असा नाही तर आपण असा म्हणायचा, कसा म्हणायचा? वदनी कवळ घेता नाम घ्या मातृभूमीचे, सहज हवन होते आपल्या बांधवांचे. कृषी वल कृषी कर्मी राबती दिन रात्र, श्रमिक श्रम करुणी वस्तू या निर्मितात, स्मरण करुणी त्यांचे अन्न सेवा खुशाल, उदर भरण आहे चित्त होण्या विशाल. अरे अन्न तयार करण्यासाठी धरणी माता आपल्याला जी शेती, आपल्याला जी जमीन अन्न देते ना, तिचे आपण आभार मानले पाहिजे. जो शेतकरी राबतो हे पिकवण्यासाठी, जो मजूर राबतो हे तयार करण्यासाठी, जे स्वयंपाकी राबतात, हे आपल्यापर्यंत वाढण्यासाठी जे वाडेकरी राबतात, त्या सगळ्यांचे कष्ट याच्या पाठीमागे असतात. आणि या सगळ्यांचे कष्ट या अन्नामागे आहेत याची जाणीव ज्यावेळेस आपल्याला होईल ना, तर मला नाही वाटत आपण कुठल्याच लग्नामध्ये किंवा घरी कुठल्याही सार्वजनिक कार्यक्रमामध्ये आपण ताटामध्ये अन्न शिल्लक ठेवू म्हणून, बरोबर आहे की नाही? आणि शेवटी अन्नाला आपण काय म्हटलेलं आहे, अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. खूप खूप धन्यवाद.